पंचेचाळीस हजार कोटी रुपये नमस्कार शेतकरी मित्रांनो शेतकऱ्यांसाठी अत्यंत आनंदाची बातमी या नवीन योजनांचे पैसे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आता डायरेक्ट जमा होणार योजना कोणकोणत्या आणि प्रकारे शेतकऱ्यांच्या खात्यात ह्या सोळा जिल्ह्यांना पैसे कसे जमा होणार ही संपूर्ण माहिती आपण व्हिडिओमध्ये पुढे संक्षिप्त मध्ये बघणार आहोत परंतु मित्रांनो ते आधी जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा जेणेकरून शेतीविषयी नवनवीन माहिती सर्वात अगोदर तुम्हाला ह्या चॅनलवर मिळते चला तर मित्रांनो आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया देखील शुभेच्छा देतो हे खऱ्या अर्थाने आपलं सरकार सर्वसामान्यांचं शेतकऱ्यांचं कष्टकऱ्यांचं आपण म्हणतो आणि म्हणून शेतकऱ्यांच्या अडचणीच्या काळात आपत्तीच्या काळात अतिवृष्टी अवकाळी गारपीट जेव्हा जेव्हा आपण ते संकटाला सामोरे जातात तेव्हा आपलं सरकार त्यांच्या मागं उभं राहतं आणि मग सगळे नियम आपण सगळे बाजूला ठेवून आपण नियम डावलून शेतकऱ्यांना जास्तीत जास्त मदत कशी होईल याचा प्रयत्न करतो आणि म्हणूनच आज हे शेतकऱ्यांचं सरकार आहे बळीराजाचं सरकार आहे असं आपण अभिमानाने म्हणतो आणि आदरणीय प्रधानमंत्री मोदीजी यांच्या संकल्पनेतून देशाच्या कृषी विकासासाठी ज्या योजना राबवल्या जातात त्यात हा प्रकल्प जो आहे देशातल्या शेतकऱ्यांना खऱ्या अर्थाने उत्पन्न वाढवून सशक्त आणि मजबूत करणारा हा निर्णय आहे आपला भारत हा कृषीप्रधान देश आहे असं आपण म्हणतो आणि म्हणूनच शेतकरी हा केंद्रबिंदू मानून आपण काम करत असतो शेतकऱ्यांनासाठी योजना असतील शेतकरी जेव्हा आपल्या डोळ्यासमोर येतो त्यावेळेस मग सरकार काही विचार करत नाही शेतकऱ्याच्या बाजूनं उभं राहते आणि म्हणून आज गेल्या दीड पावणे दोन वर्षामध्ये विरोधी पक्षाचे लोक काही बोलत आहेत काय दिलं काय दिलं परंतु दीड पावणे दोन वर्षात शेतकऱ्यांच्या दो, संकटामध्ये त्यांच्या योजनांसाठी आपल्या सरकारने जवळपास कृषी मंत्री मोदय पंचेचाळीस हजार कोटी रुपये शेतकऱ्यांसाठी आपण दिले आणि तुम्ही त्या खात्याचे मंत्री आहात त्यामुळे तुमचं मनापासून अभिनंदन करतो मी त्याबरोबर बीडचं जिल्हाधिकारी तलाटी कृषी सहाय्यक ग्रामसेवक विभागीय आयुक्त इथं आहेत आणि देशातल्या फक्त दोन जिल्ह्यांची निवड झाली त्याच्यामध्ये बीड जिल्हा आपला एक आणि तो बीड जिल्हा पण तुम्ही म्हणाल की एक नंबरला आहे त्यासाठी तुम्ही कृषी मंत्री म्हणून अभिनंदनास पात्र आहात तुमचं मी मनापासून अभिनंदन करतो महाराष्ट्र गेल्या पावणे दोन वर्षापासून शेतकरी आणि कृषी विभागासाठी अनेक योजना राबवतो आपण आज सिंचनाचे प्रकल्प जर पाहिले तर आपल्या सरकारच्या अगोदरच्या अडीच वर्षामध्ये एक सिंचनाचा प्रकल्पाला प्रशासकीय मान्यता दिली होती पण आपल्या सरकारने एकशे वीस प्रकल्पांना मान्यता दिली जवळपास पंधरा लाख हेक्टर जमीन ओलिताखाली सिंचनाखाली येणार आहे शेवटी आपण सगळे शेती आणि माती आणि शेतकरी याच्याशी बांधलेली आपली नाळ जुळलेली आहे आणि शेवटी पाणी नसेल तर शेतकरी काय करणार आणि म्हणून आपण आतापर्यंतच्या इतिहासामध्ये कधी न झालेलं काम शेतकऱ्यांसाठी केलं जलयुक्त शिवार योजना जी मुख्यमंत्री होते तेव्हा त्यांनी सुरू केलं आपण सगळे मंत्री म्हणा तो ते नंतर मागच्या सरकारने बंद केलं अतिशय चांगली योजना जलयुक्त शिवार योजनेची बंद झाली पण आपलं सरकार आल्या आल्या जलयुक्त शिवार योजना आपण सुरू केली शेतकऱ्यांना वरदान ठरणारी योजना आपण सुरू केली पीक विमा योजना एक रुपयामध्ये आपण सुरू केली मोदी साहेबांनी सहा हजार रुपये वर्षाला दिले त्याच्यामध्ये आणखी आपण सहा हजार रुपयाची भर टाकली सहा हजार म्हणजे बारा हजार रुपये शेतकऱ्याला आज मिळत आहेत त्यामुळे शेतकऱ्यांसाठी मागे बारा हजार रुपये आज वर्षाला आपण देणारं हे राज्य पहिलं राज्य आहे एक रुपयात पीक विमा मग म्हटलं हे पहिलं राज्य आहे मागे त्याला शेततळं ड्रीप इरिगेशन अनेक ज्या काही योजना आपण जोडधंदे शेतकऱ्याला मिळाले पाहिजे यासाठी सातत्याने आपण प्रयत्न करतो आहे आणि म्हणून आजचा देत देखील हे जे काही खुद्द आजच्या या प्रकल्पामुळे आदरणीय प्रधानमंत्री महोदयांनी देखील समाधान व्यक्त केलं असेल की आपलं राज्य शेतकऱ्याच्या पाठीशी उभं राहणार राज्य आहे आणि म्हणून मंत्री महोदय आपण म्हणाला ॲग्रीस्टॉकची के सी सी सुविधा शेतकऱ्यांना फक्त तीस मिनिटात के सी सी कर्ज दे मिळवून देईल ही अतिशय ऐतिहासिक गोष्ट आहे आणि म्हणून यासाठी आपल्या सर्व टीमचं अभिनंदन केलं पाहिजे गेल्या काही वर्षामध्ये सर्व क्षेत्रामध्ये डिजिटल ट्रान्सफॉर्म ट्रान्सफॉर्मेशन झालं त्यामुळे क्रांतीही झाली आणि मग कृषी विभागामध्ये देखील त्याची अशा प्रकारची क्रांती झाली पाहिजे यासाठी आपण काम करतो आहोत आणि मला वाटतं यामध्ये शेतकऱ्यांना खूप मोठ्या प्रमाणावर फायदा होईल आणि त्यांना एक प्रत्येक शेतकऱ्याला एक युनिक आय डी मिळेल त्याचा फायदा शेतकऱ्याला होईल लाभही होईल आणि म्हणून यामध्ये जमीन असलेल्या पात्र परंतु वंचित राहिलेल्या शेतकरी कुटुंबांना यातून मोठा फायदा होणार आहे आणि ते देखील एक विशेष बाब आहे आणि त्यांचं आर्थिक उत्पन्न वाढून मोदीजींच्या संकल्पनेतल्या कृषी विकास यातून त्यांच्या संकल्पनेतला कृषी विकास होईल आणि शेतकऱ्याला जे डबल इन्कमची जे काही त्यांची त्यांचा निर्धार आहे त्या माध्यमातून देखील त्यांना फायदा होईल आणि म्हणून खऱ्या अर्थाने शेतकऱ्यांच्या जीवनामध्ये क्रांती आणणारा हा निर्णय होईल होईल असा विश्वास मी या ठिकाणी व्यक्त करतो